अमरावतीमधून अतिशय धक्कादायक बातमी सध्या समोर येत आहे. सैन्यातून सुट्टीवर हा जवान आला होता. सुट्टी असल्यामुळे तो खूप खुश होता, परंतु अक्षरशः त्याचा ज्या प्रकारे मृत्यू झालेला आहे त्यामुळे गावावर अक्षरशः डोंगरच कोसळलेला आहे. या जवानासोबत नक्की काय झालेलं आहे पहा. या जवानाचा मृतदेहाचा अजूनसुद्धा पत्ता लागलेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील रामतीर्थ इथं ही घटना घडलेली आहे. गोपाल रामदास वानखडे असं मृत जवानाचं नाव आहे. गोपाल रामदास वानखडे सासन रामपूर येथील रहिवासी होते. ते नुकतेच सुट्टीवर गावी आले होते. दुपारी सासन रामापूरमधील आपल्या 3 ते 4 मित्रांसोबत ते हे पूर्णा नदीवर 5 वाजायच्या दरम्यान आंघोळीला गेले होते. नदीपात्रात आंघोळ करत असताना 3 व्यक्ती पाण्यातून बाहेर निघाले. मात्र गोपाळ वानखडे हे पाण्याच्या बाहेर न आल्याने त्यांच्या मित्रांनी आरडाओरडा केला. ही घटना रामतीर्थ ग्रामस्थांना कळताच त्यांनी नदीपात्रावर धाव घेतली. या संदर्भात महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला माहिती देण्यात आली. मात्र तब्बल 2 तास महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाचा एकही कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेला नव्हता. त्यामुळे जवान गोपाल वानखडे यांना नदीपात्रातून बाहेर काढण्यास विलंब लागला. संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र सायंकाळची वेळ झाल्याने मृतकाला बाहेर काढण्यास अपयश आलं. घटनास्थळी अमरावतीचे खासदारसुद्धा उपस्थित दाखल झाले. या घटनेमुळे वानखडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अक्षरशः या जवानाचा मृतदेह सापडला सुद्धा नाही, अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे.